नमस्कार. आज दिनांक सव्वीस सात दोन हजार चोवीस वार शुक्रवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये <clears throat> शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी दोन चार दिवस महाराष्ट्रात सगळीकडेच पावसाने थैमान झाले. बऱ्याचशा मार्केटला आवकही घटली आणि आलेली आवक ही पावसानं भिजलेल्या मालाची आली, तरीही रेट चांगला राहिला. म्हणजे ह्याचा अर्थ जर हे जास्त माल असते तर लांबच्या पल्ल्याला जाणारा माल हा सडून जाऊ शकतो. अशा लेवलचे माल येऊन सुद्धा जवळच्या एरियात माल कमतरता होती. एक दिवसाचं, दोन दिवसाचं, तीन दिवसाच्या रनिंगपर्यंत हे माल पोहोचतील या लेवलवर ग्राहकांनी खरेदी केली. लहान मालांचे डिमांड हे वाढतं राहिलं आणि जे मोठ्या साईजचा जो माल आहे त्याच्यात बाउल होण्याचं प्रमाण हे जास्त असतं, म्हणून थोडासा वरच्या राशींचा रेट हा कमी राहिला. पुणे, मुंबई, <clears throat> गोवा या शहरात जाणारा टॉप माल पावसामुळे जाऊ शकला नाही, तरी एवढे रेट राहिले. म्हणजेच ही दिशा तेजीकडली आहे. मंदीकडं आपण नाही जात, तेजीकडे जातोय. कारण पावसाळ्यामध्ये एवढी मंदी होऊ शकते की अर्ध्यावरती रेट आले असते, अशा परिस्थितीतली पोझिशन या तीन चार दिवसातली होती. परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो की बऱ्यापैकी आता एक दोन तीन दिवस आज उघडीप झालेली आहे सगळीकडेच. काही ठिकाणी शेतकरी गडबडून माल काढणार आहे. तो कोणता काढणार आहे की ज्याला <clears throat> लाल पुरळ आलेली आहे, <clears throat> मालाला डाग पडायला लागलेले आहेत, असा शेतकरी गडबड करणार आहे आणि करू द्या. त्या शेतकऱ्यांनी जर वातावरण उघडीप झालं असेल तर माल काढा, परंतु चांगल्या टॉप मधल्या मालाच्या शेतकऱ्यांनी थोडंसं माल विरळून काढा, हे नम्र मी आवाहन करेल. कारण मी काही दिवसापूर्वीच सांगितलं, जसं ऑगस्ट महिना डोकावेल तसा रेट अजून वाढलेला असेल. त्याचं कारणही असं आहे की बऱ्यापैकी तेलेचं थैमान हा बऱ्याच भागात झालेला आहे. कदाचित आपल्याला आपल्याच भागातली माहिती असते, परंतु आम्हाला संपूर्ण एरियातली माहिती असल्यामुळं त्या माहितीच्या आधारे मी एकच सांगू इच्छितो की जे ज्यांचा माल चांगला आहे ते खूप नशीबवान आहेत.
नशीबवान मानण्यापेक्षा आपल्या कष्टाच्या फळाचं ते चीज आहे. आपण विरळते माल ठेवून पैसे जास्तीचे कसे बनवता येतील त्याचा अभ्यास केला पाहिजे. आणि बऱ्यापैकी जे जाग्यावरती आणि मार्केटचा अभ्यास करणारे शेतकरी धाडसानं मार्केटपर्यंत पोहोचतायत त्यांना अनुभव हा पुण्यात, Indapur आणि Nashik मध्ये चांगला येतोय. खरं तर हा अनुभव पूर्वीच मला घ्यायला पाहिजे होता असं प्रत्येक जण म्हणतायत आणि माझं लाखो रुपयाचं नुकसान काही सांगतायत झालं, काही सांगतात लाखो रुपयाचा लॉस वाचला. <clears throat> मी सांगू इच्छितो की बऱ्यापैकी कोणताही आडत्या हा स्वतःच्या फायद्याचा विचार हा नक्कीच करेल, परंतु K D Choudhary उद्योग समूहानं हेच उद्दिष्ट पन्नास वर्षात ठेवलं की आपण शेतकरी हित जोपासलं तर आपल्याला गाडीवाल्याला कमिशन द्यावे लागणार नाही, मध्यस्थाला कमिशन द्यावं लागणार नाही आणि त्याचा फायदा हा आपल्याला कायम स्वरूपात शेतकऱ्यांची नाळ जोडल्यानंतर होऊ शकतो. ही भावना शेतकऱ्यांच्या मनात रुजायला लागली आणि म्हणून दुसरं वर्ष Nashik ला असून सुद्धा उच्चांकी आवकेचा बहुमान हा महाराष्ट्रामध्ये नवीन मार्केट ज्यावेळेस चालू झाल्यानंतर हा ताबडतोब मिळू शकतो, तो केवळ तो केवळ शेतकरी हित जोपासल्यामुळेच मिळू शकतो असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण कुणालाही लालच देऊन माल बोलवण्यापेक्षा <clears throat> शेतकऱ्यांचं नुकसान टाळावं ही भावना आपण ठेवली, म्हणून तिन्ही मार्केटची आज परिस्थिती टॉप आवक एक नंबर आवकला आहे. पण तरी आम्ही हुरळून न जाता शेतकरी बांधवांशी संवाद साधताना एकच सांगेल की ज्यांचा माल खराब होत असेल त्यांनी काढा, ज्यांचा खराब होत नसेल आपल्याला जाग्यावर जरी द्यायचा असेल तर नक्की द्या. फक्त चार आठ दिवस विरळत विरळत माल घ्या, पुढं जा. आजही पुण्यामध्ये दीडशे रुपयाचं ॲव्हरेज पाहायला भेटतंय. असे माल जागेवरती काय रेट जातात हे आपल्यालाच माहिती आहे. त्यामुळे मी जागेवरची तुलना मार्केटशी करण्यापेक्षा जागेवरच्या शेतकऱ्याला मार्केटपर्यंत मोकळं कसं आणता येईल ह्याच भावनेतनं आपल्याशी संवाद साधतोय. आणि म्हणून शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, उघडीप झाली दोन चार दिवसांनी अजून रेट कडाकतील कडाडतील, कदाचित एक दोन दिवस थोडंसं मंद वातावरण होण्याच्या शक्यताही आहेत, कारण थांबल्यानंतर आवक ही वाढेल. त्यामुळं ज्यांचा माल खराब होते त्यांना मार्केटपर्यंत येऊ द्या, ज्यांचा चांगला आहे त्यांनी चार दोन दिवसांनी मार्केटमध्ये माल आणण्याचा प्रयत्न करा. ह्या सर्वच घडामोडी यासाठी सांगतोय <clears throat> की भविष्यात किती बाजार राहतील पुढे जाऊन हे आपल्याला माहित नाही, लागवडी वाढतायत, पण त्यातनं किती लागवडी सक्सेस होतील तो त्या त्या शेतकऱ्यावरती डिपेंड राहू शकतं. परंतु आज मार्केटमध्ये या वर्षीची परिस्थिती डबल पैसा करून घेण्याची जर असेल तर संधीचं सोनं करून घ्या, कारण या वर्षी दुष्काळ भयंकर होता. <clears throat> दुष्काळाच्या टप्प्यातनं आपण पुन्हा पावसाच्या तडाख्यात सापडलेलो आहे, त्याचाही आपल्यावर परिणाम होणार आहे. आणि म्हणून राहिलेल्या शेतकऱ्यांना, निचऱ्याची जाग जमीन असेल अशा शेतकऱ्यांना मी नम्र आवाहन करेल की उद्याचे दिवस हे सोन्याचे दिवस आहेत असे समजा आणि रेट वाढणार आहे. कदाचित आपण मनात धरलेल्या आकड्यापेक्षाही पुढे जाऊ, ही परिस्थिती मला दिसते. त्यामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आवर्जून सांगेल की आता चांगले दिवस आहेत, त्याचा फायदा करून घ्या. Nashik मध्ये <clears throat> काही अत्याधुनिक यंत्रसामुग्रीच्या द्वारे आपण निवड यंत्रणा करतोय, कारण हाताने माल <clears throat> फुटले टाकल्यानंतर फुटतो, त्याचा एक आधुनिक <clears throat> मशीनद्वारे आपण त्याचा प्रयत्न करून त्याची होणाऱ्या नुकसानाची तूट कशी भरून काढता येईल आपण तयार केलेली आहे. <clears throat> म्हणून मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपण एकदा Nashik मार्केटला या, Indapur मार्केटलाही आवक वाढती आहे, तिथला ग्राहक वर्गही वाढतो आहे. आणि पुण्याच्या बाबतीत तर आपल्याला नेहमीच मनात घर करून बसले की पुण्यात जे रेट मिळतात ते कोणत्याच महाराष्ट्रातल्या मार्केटला मिळू शकत नाही, कारण टॉप क्वालिटी ज्याची चार पाच टक्क्यामध्ये आवक आहे अशा टॉप क्वालिटीच्या शेतकऱ्यांना पुणे हे नक्कीच प्राधान्यानं रेट देणारं मार्केट ठरलेलं आहे. आणि म्हणून <clears throat> मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की उघडीप झाल्या झाल्या माल तोडणाऱ्यांची संख्या नक्कीच जास्त असेल. आपण सावधरित्या माल तोडा, एकदम आवक वाढवू नका. एकदम आवक सर्वच मार्केटला वाढली तर बाजार ढासळेल, तर आपल्याला उचलायला वेळ जातो. आणि म्हणून आपली बाजाराची ही वाढती कमान ठेवण्यासाठी माल ज्यांचा टिकण्यासारखा आहे त्यांनी थांबा, एवढंच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.